मुंबईची ओळख भारतातील सर्वात श्रीमंत शहर अशी असली तरी चेंबूरच्या गल्लीबोळात आजही स्वच्छतेसाठी झगडणारे नागरिक दिसतात. अस्वच्छ तुटकी आणि दुर्गंधीयुक्त प्रसाधनगृह हीच आहे चेंबूरकरांची रोजची शोकांतिका. या अवस्थेविरोधात वंचित बहुजन आघाडी आणि स्थानिक नागरिक आक्रमक झालेत. प्रसाधनगृह दुरुस्त करा नाहीतर खुर्ची उचलू अशा घोषणांनी एम पश्चिम चेंबूर विभागीय कार्यालय दणाणून गेलं. मुंबई अध्यक्ष चेतन अहिरे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी सहाय्यक आयुक्तांना निवेदन दिलंय. महानगरपालिका कर आकारते पण मूलभूत सुविधा देण्यात अपयशी ठरली आहे असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. चेंबूरमधील स्त्रिया, लहान मुलं आणि वृद्ध नागरिकांना याचा सर्वाधिक फटका बसतोय. स्वच्छतेच्या नावाखाली कोट्यवधी खर्च केले जातात पण चेंबूरकर आजही दुर्गंधीत जगतायत हेच वास्तव आहे. या संतापातूनच शुक्रवारी चिंपाट मोर्चा काढण्यात आला. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
लेके आए हैं तो हम लोग इनको भेंट देंगे वो चिंपाट। या तो आप वो शौचालय में संडास करने के लिए आओ, वहाँ पे देखो, आप खुद वहाँ पे संडास कर सकते हो क्या?
हे आमचं एवढं निवेदनाचा हा बंच तयार झाला. मला वाटतं याचं पुस्तकच बनवावं लागेल काही दिवसानंतर. तरीही BMCने यापुढे याकडे कधीही दखल दिलेली दिसत नाही. शौचालय बघाल, 3-3 वर्षे शौचालय बंद आहेत. पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. रस्ते तुटून खड्डे झालेले आहेत पूर्ण रस्त्यावर. चेंबूर विभागात जावा या मुंबईमध्ये जावा, पूर्ण खोदून ठेवलेलं काम आहे. BMC कुठं लक्ष देत नाही.
अधिकारियों से आश्वासन है, अगर आप ये नहीं करोगे तो जैसे हमारे सतीश जी ने बोला है, आप अगर ये कुर्सी के लायक नहीं तो कुर्सी छोड़ दो, वो कुर्सी हम आम्बेडकर भवन लेके जाएंगे। आपको अगर वो कुर्सी चाहिए तो आप हमारी तरफ आंदोलन लेके आ जाओ, हम आपको कुर्सी दे देंगे।
हो, निवेदन देणार आहे. तो 2 दिवस अगोदरच आम्ही विक्रोळीच्या एस वॉर्डवर एक मोर्चा काढला होता. त्याचं नाव होतं हागायला या नाहीतर आमचं शौचालय बघायला या. त्या वॉर्ड ऑफिसरला लाज वाटली आणि त्यांनी अगदी 1 तासामध्ये तिथे 26 लाख रुपयाचा फंड, म्हणजे ते करू शकतात, पण त्यांना कुठेतरी असे त्यांचे कान पिळावे लागतात, त्यांना चिमटे घ्यावे लागतात. चिमटे घेतल्याशिवाय हे लोक जागे होत नाही. नक्कीच वंचित बहुजन आघाडी चांगले चिमटे आता त्यांना आतमध्ये घेणार आहे.
विजय पाटकर हे एक प्रसिद्ध मराठी अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते आहेत, ज्यांनी मराठी आणि हिंदी चित्रपट तसंच रंगभूमीवर काम केलंय. त्यांचा जन्म 29 मे 1961 रोजी मुंबईत झाला आणि त्यांनी आपल्या अभिनयाच्या कारकिर्दीत विविध नाटकं, मालिका आणि जाहिरातींमध्ये उत्कृष्ट काम केलंय. विजय पाटकर यांनी तेजाब, गोलमाल 3, अपना सपना मनी मनी या हिंदी चित्रपटात आणि अनेक मराठी चित्रपटांमध्ये काम केलंय. ज्येष्ठ अभिनेते विजय पाटकर यांना ऑल ॲक्टर फाउंडेशन महाराष्ट्रतर्फे जीवन गौरव पुरस्कार जाहीर करण्यात येणार आहे. त्याच निमित्तानं विजय पाटकर यांच्याशी खास बातचीत केले आमचे प्रतिनिधी किरण जाधव यांनी.
पण जीवनगौरव पुरस्कार मला खूप लवकर देतात असं वाटतंय. अजून बरंच काम करायचं आहे मला.
मी सांगणार आहे योगेश सुपेकरांना, जे आपले कार्याध्यक्ष आहेत, जीवनगौरवचं नाव थोडं चेंज करा रे, अजून खूप काम करायचं आहे, अजून मला खूप खूप काम करायचं आहे. आता फक्त 40 वर्ष झाली आहेत, त्यामुळे पण आनंद आहे. असा पुरस्कार किंवा कौतुकाची थाप जर कोण देत असेल आणि त्यात आपले मित्र आणि पुण्यासारखं ठिकाण सगळ्या आर्टिस्टच्या वतीने मला हा पुरस्कार देत आहेत, त्यामुळे मला खूप बरं वाटतंय आणि आनंद होतो आहे. हा माणूस एवढा मोठा आहे, एवढा मोठा कलाकार आहे, म्हणजे पद्मभूषण त्याच्याही वरचं जर काय मिळालं तर ते कमीच आहे. इतकं अशा आमच्या अशोक मामाने काम केलं आहे. त्यामुळे मला वाटते प्राईज हे त्याच्यासाठी कंपॅरिझन नाही आहे. न्यूज मराठी आमच्या या कार्यक्रमाचा चॅनल पार्टनर आहेत, त्यांना सांगू इच्छितो की आज तुम्ही यांच्याबरोबर जुळलात, तुम्ही बरोबर आहात की एक हा कार्यक्रम जे सगळे कलाकार झटतात त्यांचे श्रम, त्यांची मेहनत तुमच्या वाहिनीद्वारे लोकांपर्यंत पोहोचेल. कारण न्यूज मराठीचे प्रेक्षक खूप आहेत, त्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आमचं जे काही कार्य आहे किंवा त्या संस्थेचं जे कार्य आहे ते लोकांपर्यंत पोहोचेल. त्यामुळे न्यूज मराठीचं मी खूप खूप आभारी आहे.
कॅमेरामॅन दत्ता प्रसाद सह किरण जाधव, news Marathi 24x7.
महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघाच्या विजयात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या आणि भारताची शान ठरलेल्या राधा यादव यांचा गौरव करण्यासाठी कांदिवली येथील पोईसर जिमखान्यात भव्य सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात राधा यादव यांना शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी आमदार संजय उपाध्याय, माजी खासदार गोपाळ शेट्टी, भाजप जिल्हाध्यक्ष दीपक उर्फ बाळा तावडे, पोईसर जिमखान्याचे उपाध्यक्ष करुणाकर शेट्टी तसंच जिमखान्याचे सर्व पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ये सब टोकन मिल रहा है वो सब ठीक है, पैसे वैसे ठीक है, बट जो लड़कियों को मतलब खेलने नहीं मिलता था वो ज़्यादा इम्पोर्टेंट है। अभी हम सारी लड़कियां जो जीते हैं वो यही चाहते हैं कि जितनी भी लड़कियां जो भी करना चाहती हो उनको करने दीजिए और पूरी तरीके से उनको सपोर्ट कीजिए। तो यही मेरा मतलब दिल से इच्छा है और I hope आप सब उस चीज़ को आगे ले जाएं। Thank you so much.
निश्चित मला खूप आनंद, अभिमान आणि गर्व होतोय राधाचा सन्मान करत असताना, कारण हे 1992चा माझा पहिल्यांदा मी निवडणूक लढलो तो वार्ड आहे आणि 1992च्या निवडणुकीत राधाच्या वडिलांनी माझ्या निवडणुकीत काम केलं. अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून तिच्या वडिलाला ज्यावेळी मी काल घरी जाऊन भेटलो होतो, त्याने मला आठवण करून दिलं का आपण अनेक वेळा राधांचा आपल्या हस्ते सन्मान झालेला आहे आणि आज मोठा सन्मान तिचा करण्याचा योग आम्हाला मिळाला. नक्कीच याचा आनंद आणि अभिमान वाटतोय.
वंदे मातरम हा या देशाचं एक गीत नव्हे तर राष्ट्रगीत आहे.
वंदे मातरम हा मंत्र बोलून लाखो लोकांनी या देशाच्या स्वातंत्र्यात उडी मारली, देशाला आझादी दिली. आज सुद्धा वंदे मातरम बोलल्यावरती देशभक्ती समोर येते, रक्तसंचार वाढतो.
नवी मुंबई पोलिसांनी प्रतिबंधित ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून सायबर फसवणूक करणाऱ्या मोठ्या रॅकेटचा भांडाफोड केलाय. या कारवाईत 12 आरोपींना अटक करण्यात आले. त्यांनी देशभरातील 886 बँक खात्यांचा वापर करून तब्बल 83.97 कोटींची फसवणूक केल्याचं समोर आलंय. मुख्य आरोपी इम्रान उस्मानी मिनहाज शेख याला CBD Belapur स्टेशनवरून ताब्यात घेण्यात आले. त्यानं नागरिकांकडून बँक खातं, पासबुक आणि ATM card गोळा करून ते फसवणुकीसाठी वापरलं होतं. पोलिसांनी डोंबिवली आणि पुणावले येथील ठिकाणी छापे टाकून आणखी 6 आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून 52 मोबाईल, 7 लॅपटॉप, 99 डेबिट कार्ड, 64 passbook आणि टाटा सफारी स्टॉर्म वाहन असा एकूण 18 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
येथील सेंट्रल युनिटचे आमचे क्राईम PI Sunil Shinde, त्यांचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीयुत लांडगे साहेब, आत्तापर्यंतच्या तपासामध्ये एकूण 12 आरोपी या ठिकाणी ताब्यात घेतलेले आहेत. हे समवयस्क आरोपी असून मुख्यतः महाराष्ट्राच्या बाहेरील राहणारे आहेत आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या सहाय्याने मोबाईलवर काही बँक खाती ही हायर करून त्याच्यातून हे पैसे पुढे पाठवण्याचं काम या ठिकाणी चाललेलं असल्याचं आपल्याला निदर्शनास आलेलं आहे.
मुंबई लोकलच्या मध्य रेल्वे मार्गावर मोठा अपघात झालाय. सँडहर्स्ट रोड स्टेशनवर लोकलनं 4 प्रवाशांना उडवलं असल्याची माहिती समोर आली. यात 3 प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय. रेल्वे आंदोलनामुळे हे प्रवासी रुळावरून चालत होते. त्यावेळी अंबरनाथ फास्ट लोकलनं रेल्वे रुळावरून चालणाऱ्या प्रवाशांना उडवलं. यात तिघांचा मृत्यू झालाय. मात्र रेल्वेनं याबाबत अद्याप कोणतीही माहिती दिलेली नाही. मालाड आणि मालवणी परिसरातील सरकारी जागेवर केलेल्या अतिक्रमणांवर मुंबई पालिका आणि इतर सरकारी यंत्रणांचा हातोडा पडलाय. या मोहिमेत पहिल्या टप्प्यात तब्बल 9000 चौरस मीटर सरकारी जमीन अतिक्रमणमुक्त करण्यात आले. या ठिकाणी बांगलादेशी आणि रोहिंग्यांनी अतिक्रमण केल्याचं गाऱ्हाणं नागरिकांनी मुंबई उपनगर सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांना घातलं होतं. त्यानंतर ही तोडक कारवाई करण्यात आली. हिवाळ्याची चाहूल लागत असतानाच भारतीय हवामान विभागानं पुन्हा एकदा पावसाचा इशारा दिलाय. हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार पुढील 3 ते 4 दिवसात अनेक राज्यांमध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. 7 ते 10 नोव्हेंबर दरम्यान तामिळनाडू, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तसंच मुसळधार पाऊस पडणार आहे.
महाराष्ट्रात मागील काही दिवसांपासून सतत पाऊस बघायला मिळतोय. मोंथा चक्रीवादळादरम्यानही वाऱ्यासह मोठा पाऊस झाला होता. पुढील 5 ते 6 दिवसात वायव्य भारतात किमान तापमानात कोणतीही लक्षणीय बदल होणार नाही. राज्यात सतत वातावरणात बदल होताना दिसत आहेत. पुढील 3 ते 4 दिवस राज्यावर पावसाचे ढग कायम असणार आहेत. आशियाना सोसायटीतील तिसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या दाम्पत्याच्या घरी चोईसंग तमांग ही घरकामासाठी कार्यरत होती. मूळची दार्जिलिंग येथील असलेली तमांग गेली 2 वर्ष त्या कुटुंबाकडे काम करत होती आणि ती तिथेच वास्तव्यास होती. ती घरच्या बाल्कनीत गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळले. यामुळे परिसरात खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ आशियाना सोसायटीत पोहोचले. तमांग हिला तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तपासाअंती तिला मृत घोषित केलं. तिच्या मृत्यूचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. पार्थ पवारांना 1800 कोटींची जमीन 300 कोटी रुपयात विकल्याचं प्रकरण उजेडात आलंय. विशेष म्हणजे या व्यवहारात स्टॅम्प ड्युटीही फक्त 500 रुपये आकारण्यात आल्याचं दिसून आलंय. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. तसंच व्यवहारात अनियमितता झाली असेल तर ते चुकीचं आहे, कुठेही अनियमितता झाली असेल तर कारवाई ही झालीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं. मुख्यमंत्र्यांनी दुपारी 12 वाजता कारवाईचे संकेत दिल्यानंतर 2 तासाच्या आतच या प्रकरणात पुणे तहसीलदार सूर्यकांत येवले यांचं निलंबन करण्यात आलंय. पार्थ पवार यांच्या कंपनीला देण्यात आलेल्या जमीन प्रकरणात अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन करण्यात येणार आहे. या प्रकरणी अजित पवार आणि पार्थ पवार काय भूमिका मांडतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या बातमीसोबतच मुंबई बुलेटिनमध्ये आता इथेच थांबतोय. अशाच मुंबईतील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.